ओम. श्री हरीदास पटवर्धन ह्यांचा अनुभव. दापोलीच्या एस टी स्टँडवर अगरबत्त्यांचा व्यवसाय करणारे हरीदास पटवर्धन यांची ओळख पावसला समाधी मंदिरात झाली आणि प्रेमाश्रूंनी भिजलेल्या स्वामींच्या आठवणी ऐकण्याचे भाग्य मला लाभले. सर्व पटवर्धन भावंडांना त्यांच्या वडिलांनी पैसे दिले. आपल्या वाटणीचे पैसे घेऊन हरिदास तीर्थयात्रेला निघाले. दत्तस्थाने, पंढरपूर, अक्कलकोट करत तुळजापूरला आले. तेव्हा त्यांच्याजवळचे पैसे संपले होते. वस्तीसाठी आसरा शोधत असता एका झोपडीत डोकावले. एक साधू आत होते. त्यांनी विचारले तर ते म्हणाले, मी राहतो, तूही राहा, मी भिक्षा मागून खातो. पटवर्धन तीन रात्री त्या झोपडीत वस्तीला होते. चौथ्या दिवशी पहाटे लवकर जाग आली. बाहेर गेलेले ते साधूही आले. त्यांनी हरिदासांना जपमाळ दिली, श्री गुरुचरित्राची पोथी दिली, पादुका दिल्या आणि म्हणाले, देतो ते घ्यावे आणि आता घरी जावे. तुम्हाला कोणी रागावणार नाही. त्यातून काही झालेच तर स्वतःकडे बोट दाखवून स्मरण करा. त्यावर हरिदास म्हणाले, तुमचे ना तुमचं नाव काय? त्यावर ते साधू म्हणाले, मला जनार्दन स्वामी म्हणतात. पटवर्धनांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले आणि वर बघतात तर साधू बाबा नाहीसे झाले होते. जमिनीवर तेच पडले होते. नंतर पटवर्धन घरी आले. काही काळाने हरिदास पावसला स्वामी स्वरूपानंदांच्या दर्शन भेटीला आले. श्री स्वामींची प्रकृती ठीक नव्हती. भेटीत स्वामी म्हणाले, काय हवंय? काही पारमार्थिक मार्गदर्शन व्हावे इति पटवर्धन. त्यावर स्वामी म्हणाले, काय मार्गदर्शन करणार? असा पडलेला असतो. पोथी, माळ, पादुकाही दिल्या आहेत, त्या दुधात साखर घालतो, असे म्हणून खडीसाखरेचा प्रसाद पटवर्धन यांचे हातावर ठेवला. पटवर्धनांची आर्थिक स्थिती बेतासबात होती. असेच एकदा स्वामींच्या दर्शनाला गेले असता स्वामींनी पटवर्धनांना पन्नास रुपये दिले. पटवर्धनांनी ते पैसे दापोलीस नुकत्याच उघडलेल्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेमध्ये ठेवले. बँकेत पहिलेच खाते त्यांचे होते. त्या शाखेची भरभराट होऊ लागली. पटवर्धनांना कधी कर्ज लागले तर या शाखेतून तत्परतेने दिले जात असे. स्वामींनी दिलेले पैसे घरी ठेवायला हवे होते अशी चुटपुट त्यांना लागली. पुढच्या भेटीत स्वामींनी पुन्हा पन्नास रुपये दिले. ते मात्र पटवर्धनांनी घरात देवघरात ठेवले.
पटवर्धन स्वामींकडे जाताना नेहमी सुगंधी उदबत्त्या नेत असत. स्वामी त्यांना म्हणत, अहो तुम्ही ज्या उदबत्त्या बनवत्या बनवता त्या आणा, त्यावर त्यांना सुगंध नसतो, असं पटवर्धन म्हणत. स्वामी म्हणत, चालेल तरी त्याच आणा. पटवर्धनांना स्वामींचा भरपूर सहवास हवा असे, पण तो मिळत नव्हता. म्हणून स्वामी म्हणाले की पावसाळ्यात या, पावसाळ्यात येथे कोणी येत नाही. त्याप्रमाणे पटवर्धन पत्नी आणि मुलांना घेऊन पावसाळ्यात येऊन राहिले. तेथून निघताना स्वामींनी पटवर्धनांचे पत्नीस साडी, चोळी तसेच मुले आणि पटवर्धनांना काही दिले. दापोलीस आल्यावर पटवर्धनांनी खर्चाचा हिशोब केला तर झालेला खर्च आणि स्वामींनी जे दिले त्याची किंमत सारखीच होती. पटवर्धन आणि स्वामी यांच्यात बऱ्याच गोष्टीवर बोलणे होत असे. सोहम साधना फारशी होत नसल्याचे पटवर्धन स्वामींना म्हणाले. त्यावर ठीक आहे असं स्वामी म्हणाले आणि श्री गुरुचरित्र वाचित राहावे असे त्यांनी सुचविले. स्वामी पटवर्धनांना असंही म्हणाले की ओम रामकृष्ण हरी हा नाथपंथाचा मंत्र आहे हे खरेच, तसेच ओम गण गणपतेय नमः हा मंत्र हा मंत्र जप सोहम साधकाला पुढे जाण्यास उपयोगी होतो. श्री हरीदास पटवर्धन आणि स्वामी यांच्यामधील हा संवाद मला म्हणजे हे पुस्तक ज्यांनी संकलन केलं आहे त्यांना डॉक्टर पटवर्धन यांचेकडून समजला. ओम तत् सत.